जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लक्ष्मी दहिवडी या शाळेतील विद्यार्थ्यांनी स्कॉलरशिप परीक्षेमध्ये भरघोस मार्क्स मिळवलेत.
सन दोन हजार चोवीसमध्ये इयत्ता चौथीची परीक्षा पास झाल्यानंतर आम्ही विद्यार्थ्यांना पूर्ण पाचवीचा अभ्यासक्रम पूर्ण पहिल्यांदा घेतला. त्यानंतर या पाचवी शिष्यवृत्ती आणि नवोदय परीक्षा यांच्या सराव घेऊन, मार्गदर्शन करून, जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका सराव घेऊन मार्गदर्शन केलं. त्याने मुलांनी प्रयत्न केला. त्यामुळे आमच्या शाळेला आमच्या शिक्षकांनी भरपूर सहकार्य केलं आणि त्यामुळे आमच्या शाळेला यश मिळालं.
धन्यवाद.
सन दोन हजार चोवीस पंचवीसचा शिष्यवृत्ती परीक्षेचा निकाल नुकताच लागलेला आहे. याच्या अगोदर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेचा पण निकाल लागला होता आणि नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेमध्ये प्रज्वल महादेव सोनवणे हा एक विद्यार्थी पात्र झालेला आहे. आणि स्कॉलरशिपला स्कॉलरशिपच्या परीक्षेला चौदा विद्यार्थी बसवले होते, त्यातले दहा विद्यार्थी पास झाले आणि जवळजवळ दोनशेच्या पुढं पाच मुलं आहेत. म्हणजे त्यांनी चांगलंच यश मिळवलेलं आहे. दोनशेच्या पुढे पाच दोनशेच्या पुढे पाच मुलं आहेत. तर हे आजचं जे यश मिळाले ते काही सहजासहजी एका दिवसात मिळालेलं नाही. याच्यासाठी मागील पाच वर्षाचे कामाचं सातत्य आहे. हा वर्ग माझ्याकडे पहिलीपासून आहे. पहिलीत ह्या ज्यावेळेस हा वर्ग होता त्यावेळेस कोरोना कालावधी होता, मग त्यावेळेस मी ऑनलाईन तास घेतले आणि नंतर मग दुसरीपासून ह्यांचे म्हणजे ऑफलाईन वर्ग सुरू झाले. मग दुसरीपासून ही ह्या मुलांना मी मंथन परीक्षेला बसवले, बुद्धिमंत परीक्षेला बसवलं. फक्त बसवलंच नाही तर जादा तासिका घेऊन त्यांना मार्गदर्शन पण केलं. त्यात काय काय मुलं, एक दोन तीन मुलं दरवर्षी मंथन परीक्षेला पात्र झालेले आहेत, नंबर मिळवलेले आहेत, बुद्धिमंत परीक्षेला पण त्यांनी क्रमांक मिळवलेले आहेत. चौथीची परीक्षा झाल्यानंतर मी काय केलं, उन्हाळी सुट्टी मुलांना दिलीच नाही. उन्हाळी सुट्टीमध्ये मुलांना बोलवून त्यांना शिष्यवृत्तीची तयारी करून घेतली. त्याच्यासाठी दररोज नऊ ते बारा अशा जादा तासिका घेतल्या, म्हणजे सुट्टीच्या कालावधीमध्ये नऊ ते दररोज नऊ ते बारा असा तास घेतला त्यांचा शिश फक्त शिष्यवृत्ती परीक्षेचा. आणि नंतर शाळा सुरू झाल्यानंतर पण शाळा भरायच्या अगोदर दररोज एक तास त्यांना शिष्यवृत्तीबद्दल मार्गदर्शन केलं. नोव्हेंबर महिन्यापासून दररोज दोन प्रश्नपत्रिका त्यांच्याकडून सोडवून घेतल्या आणि त्यांच्या चुकलेल्या त्याला मार्गदर्शन केलं. चुकीचे प्रश्न काय बघितले त्याच्यावर मार्गदर्शन केलं. दररोज दोन दोन प्रश्नपत्रिका असं परीक्षा होईपर्यंत त्यांचा सराव घेतला.
आणि ह्याच्यामुळेच आज ही पाच मुलं जवळजवळ दोनशेच्या पुढं पाच विद्यार्थी आहेत. हे गेल्या वर्षभरापासून मुलांनी पण खूप अभ्यास चांगल्या रीतीने केलेला आहे. सुट्टीत सुद्धा मुलांनी तास बुडवले नाहीत. मुलांनी पण मला चांगली साथ दिली, त्यामुळे हे आजचं यश मिळाले.